शिवराज मित्रमंडळ इंद्रायणी स्कूल, एस.एस. इंग्लिश मीडियम स्कूल सुवर्णमहोत्सवी गणेश उत्सवासाठी श्रींचा आगमन सोहळा दिमाखात साजरा. कळस माळवाडी येथील शिवराज मित्रमंडळ इंद्रायणी संस्था एस.एस. इंग्लिश मीडियम स्कूलचा सुवर्ण महोत्सवी गणेश उत्सवासाठी श्रींचा आगमन सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. यंदाचे वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्याने श्रींच्या आगमनाची भव्य मिरवणूक मोठ्या उत्साहात ढोलताशांच्या गजरात काढण्यात आली. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरयाचा गजर, ढोलताशांच्या दणदणाटामुळे निर्माण झालेला जोश आणि जल्लोषात गणाधिपतींचे थाटात आगमन झाले. विघ्नहर्ताच्या आगमनाने सर्वत्र नवचैतन्य निर्माण झाले. मिरवणुकीची सुरुवात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गणेश वंदना नृत्याने झाली. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे एस.एस. इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले पारंपरिक तसेच शिवकालीन मर्दानी मैदानी खेळ. विद्यार्थ्यांनी ढोलताशांच्या तालावर ठेका धरत सुंदर व नाविन्यपूर्ण लेझीम नृत्य सादर केले. यावेळी लेझीमबरोबर विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, तलवारबाजी हे शिवकालीन मर्दानी मैदानी खेळही सादर केले. हा आगमन सोहळा पाहण्यासाठी गणेश भक्तांनी गर्दी फुलून गेली होती. त्यामुळे परिसरात आज गणेश भक्तांची अक्षरशः यात्रा भरल्याचे दिसून आले. यावेळी बोलताना एस.एस. इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष श्री लक्ष्मण देवकर यांनी गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या व ते म्हणाले, गणेश उत्सव हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक अविभाज्य भाग असून विघ्नहर्ता गणरायाचे आगमन सर्वत्र आनंद, उत्साह आणि समृद्धी घेऊन येते. गणेशोत्सव म्हणजे सामाजिक सलोख्याचे एक उत्तम उदाहरण होय. ते पुढे म्हणाले, हल्ली मिरवणुकांमध्ये वाजवण्यात येणारे डीजेचा आवाज टाळून ढोल, ताशा, लेझीम यासारखे आपल्या मातीशी व संस्कृतीशी नाळ जोडणारे वाद्य व खेळ आपण सादर केले पाहिजेत. त्यानंतर गणेश भक्तांना प्रसाद वाटपाने या मिरवणुकीची सांगता झाली. संपादक प्रकाश अनंतसह मी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील, News Marathi Live वृत्तवाहिनी, पुणे. आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.